जरांगे विरोधकांचा अजेंडा चालवत आहेत का? कोणाच्या सांगण्यामुळे फक्त फडणवीसच जरांगेंच्या निशाण्यावर आहेत असं म्हणत प्रवीण दरेकर यांनी मनोज जरांगे यांना सवाल केला आहे. भाजपाचे नेते प्रवीण दरेकर यांनी मनोज जरांगे यांना थेट सवाल केलाय. मनोज जरांगेंकडून फक्त देवेंद्र फडणवीस यांनाच का टार्गेट केलं जातं? मनोज जरांगेंच्या माध्यमातून कोण अजेंडा चालवत आहे असा सवाल प्रवीण दरेकर यांनी केलाय. यावर प्रवीण दरेकर काय म्हणालेत पाहूयात.
फडणवीस महाराष्ट्र रक्तबंबाळ करण्याचा डाव रचत आहेत, तो डाव मी मोडणार अशा प्रकारचं वक्तव्य जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. खरं म्हणजे जरांगेंची सुरुवात ती आजपर्यंत देवेंद्र फडणवीसांना टार्गेट हाच केंद्रबिंदू आंदोलनाचा या ठिकाणी आहे. अशा प्रकारची वक्तव्य करायला जरांगेंना कोणी फिडिंग देतंय का हेही त्यांनी तपासण्याची आवश्यकता आहे. आणि आपला शस्त्र हत्यार म्हणून या ठिकाणी वापर होतोय का याची तमाम मराठा समाजालाही आज चिंता आहे. कारण देवेंद्र फडणवीसांवर महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचा विश्वास आहे. त्यांनी मराठ्यांना आरक्षण दिलं, टिकवलं. मराठा समाज.